नमस्कार. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूब लाईव्ह मध्ये आम्ही आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. नुकतंच महाराष्ट्राच्या निवडणुकीचे वेध लागत आहेत. अगोदर लोकसभा होणार आहे, नंतर विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका या निवडणुका होतील. मध्य प्रदेश, राजस्थानच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री बदलले गेले त्या पद्धतीनं महाराष्ट्रात काय होणार इकडं सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना एका बाजूला पाटीलशाही, देशमुखशाही आणि वेगवेगळ्या पद्धतीनं घराणेशाही, मी नसता माझा मुलगा, नसता माझी बायको, नसता माझा भाऊ, ही एक प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. आम्ही त्याचा निषेध करत नाही, आम्ही त्याचं समर्थनही करत नाही, कारण मोठ्या झाडाखाली लहान झाड वाढत नाही म्हणत असताना संघर्ष, पक्षनिष्ठा, लोकसंपर्क आणि इमानदारी जर असेल तर लातूर शहरामध्ये देवीदास काळे याने गेल्या वीस पंचवीस वर्षात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे कार्य केलेलं आहे, पक्षाचं संघटनात्मक कार्य केलेलं आहे. ज्या भागामध्ये बीजेपीला मत मिळणं शक्य नव्हतं तिथं आपल्या सहकार्यासह मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत करून निवडून आलेले आहेत. फक्त निवडून आले नाही, एक वेळा गटनेते, एक वेळा उपमहापौर आणि फक्त पदच घेतले असं नाही तर संघर्षाची तयारी. मित्र हो, जेव्हा कचऱ्याचा प्रश्न गंभीर होता आणि लोक कचरा शेठच्या मागा पुढं मागा पुढं, कारण कचरा शेठ हा लोकांना खरेदी करायचा प्रयत्न करत होता. पण एकदा का देवीदास काळे यांच्या डोक्यात एखादी गोष्ट बसली तर समोरच्याला ते माफ करत नाहीत. आणि म्हणून जहाँ मांग के नहीं मिलता डेव्हलपमेंट, विकास, वो छीन के लाने की ताकद. आणि देवीदास काळे यांनी काय केलं, ज्या ठिकाणी काँग्रेसच्या राजवटीमध्ये लातूर महानगरपालिका नगरपालिकेत झाडे नव्हते, त्याने रोड डिवायडरच्या मध्ये जनसंपर्काच्या माध्यमातून लोकांच्या सहकार्यातनं त्यांनी वृक्षारोपण केलं. ज्या ठिकाणी मुताऱ्याची सोय नव्हती त्या ठिकाणी उपमहापौर असताना मुताऱ्याची सोय केली. लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवला आणि तो आज पूर्णत्वाकडे जात आहे. लातूरचे अनेक कलावंत राज्य पातळीवर असताना सुद्धा लातूरला नाट्यगृह नव्हतं, कारण एक अपप्रवृत्ती, विकृती, खेळाडू मोठे होता कामा नयेत, कलाकार मोठे होता कामा नयेत आणि म्हणून जाणीवपूर्वक या ठिकाणी नाट्यगृह होत नव्हतं. ते नाट्यगृह आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. एवढाच नाही, क्रीडा संकुल जागा झाली ना, कंपाऊंड वॉल झालं ना, त्यांनी संजय बनसोडे यांच्याकडे मागणी केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो, तुम्ही लातूर महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री आहात आणि लातूरला विभागीय क्रीडा संकुलासाठी कंपाऊंड वॉलचं काम झालेलं आहे. आता लवकरात लवकर त्या ठिकाणी त्यांनी क्रीडा संकुलासाठी अधिकात अधिक निधी सोयी करून द्याव्यात, जेणेकरून लातूरचं क्रीडा संकुल हे विभागीय क्रीडा संकुल तयार होईल. देवीदासराव काळे एक पक्षनिष्ठा, इमानदारी, नैतिकता त्यांनी आपल्या संस्थेच्या जोरावर, त्यांनी आपल्या वडिलाच्या आईच्या नावावर आपलं दुकान चालवत नाहीत. तर या ठिकाणी लातूरचे अभिमन्यू पवार असतील, संभाजीराव पाटील निलंगेकर असतील, रमेश कराड असतील, या सर्वांना एकत्रित ठेवण्याचं, एकत्र मोठ आवरण्याची ताकद, निर्भीडता ही आज जर कुणामध्ये आहे तर अभिमन्यू पवार यांच्यामध्ये आहेत. एका बाजूला सांस्कृतिक वारसा, साहित्यिक वारसा आणि ग्रामदैवत जे त्यांच्या घरासमोर आहे त्यांच्या संदर्भात त्यांनी आपले देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून रामलिंगेश्वर मंदिरासाठी अडीच ते तीन कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता जे पाचशे पंच्याहत्तर कोटी जे मंजूर झालेले आहेत ते त्यांनी त्यांच्या काळात हा प्रस्ताव पाठवला गेला आणि तो प्रस्ताव अभिमन्यू पवार, संभाजीराव पाटील, रमेश कराड पर्यायानं महायुतीच्या सरकारनं ते पैसे मंजूर करून आणलेले आहेत. म्हणून संघर्षाची तयारी ज्या पद्धतीनं राजा मनियार हे संघर्षाला तयार असतात, सोशल इंजिनिअरिंग मध्ये प्रॉब्लेम येतो, पण ओबीसीचा नेता म्हणून न मिरवता अठरा पगड जातीच्या लोकांना ज्यांनी अनेक लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम केलं, लोकांना न्याय देण्याचं काम केलं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम केलं, पक्षाचे फादर बॉडीचे सेक्रेटरी म्हणून अगोदर काम केलं, युवक काँग्रेस युवक भाजपचं काम केलं, आता त्यांना शहर जिल्हा अध्यक्षाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळात त्यांनी चांगल्या पद्धतीनं टीम, पक्षीय नेत्यांनी साथ दिली आणि हायकमांड मुंबई जर मॅनेज नाही झाली तर लातूरमध्ये देवीदास काळे एक चमत्कार करू शकतात. यांच्या नावात देवीदास आहे, ते देवीचे म्हणजे लक्ष्मीचे नाही तर ते गोरगरिबांचे दास म्हणून काम करतात. आणि आता क्रीडा संकुलाचा प्रश्न त्यांनी आत्ताच मागणी म्हणजे आपल्या संजय बनसोडे यांच्याकडे केलेली आहे आणि आम्हाला संजय बनसोडे साहेबाला या फेसबुकच्या माध्यमातून विनंती करायची आहे, बनसोडे साहेब लातूरकरावर अन्याय करू नका. लातूरकरावर अन्याय कराल तर फार महाग पडेल, कारण ये पब्लिक है सब जानती है. फक्त तुम्ही मंत्री झालात म्हणजे काय फक्त उदगीरच्या विकासासाठी नाही, तुम्ही खेळाडूंना करोडोचं तुमचं काम चांगलं आहे, पण दो कदम आगे सौ कदम पीछे या प्रकारचं न वागता लातूरचा खेळाडू जिथला व्हॉलीबॉल संघ चांगला आहे, जिथला आज बॅडमिंटनचा उदगीरचा चांबलेचा मुलगा नागेश हा चांगला आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं लातूरचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. लातूरचं नाट्यगृह झालं पाहिजे, हरित लातूर झालं पाहिजे, मलनिस्सरण झालं पाहिजे. असे वेगवेगळे प्रकल्प राबवत असताना ज्यांच्याकडे येणाऱ्या काळात ट्रॅफिकला शिस्त लावायची इच्छाशक्ती आहे आणि अधिकाऱ्यांना किंवा कोणतरी दादागिरी करणाऱ्या माणसाला न भीता एकदा हात जोडून दिल, दिमाग, दौलत आणि दादागिरी या सर्व गोष्टीचा वापर करण्याची तयारी देवीदासराव काळे यांच्याकडे आहे. म्हणून आम्ही त्यांच्या काळात नेत्यांनीही त्यांच्या कार्याची दखल घेऊनच त्यांना पद दिलेलं आहे. कुशल संघटक आहेत, निर्भीड आहेत, शस्त शिस्तप्रिय आहेत. त्यांचं वैयक्तिक मित्रमंडळ नाही किंवा त्यांच्या वडिलांचं एखादं मित्रमंडळ किंवा संघटना नाही. एक सर्वांना घेऊन चालणारा, सर्वसामान्यात मिसळणारा, बॉटम टू अर्थ राहणारा, ते सोशल मीडिया, फेसबुक याच्या नादाला न लागता काम करत राहा, काम करत राहा. आणि असं म्हणता येऊ शकताला, वो अकेला ही था चलता गया, जाने बे मंजिल, लोग आते गए, कारवा बनता गया. म्हणून आम्ही जाणीवपूर्वक ज्यांना शहर अध्यक्ष ही भाजपाने जबाबदारी दिलेली आहे, जे काम करत आहेत, खरं म्हणजे सुरेश पवारांच्या वेळेस त्यांना महापौर करावा अशी लोकांची इच्छा होती, पण परिस्थितीनुसार त्यांना अध्यक्षपद, महापौर पद मिळालं नाही. पण उपमहापौर पदाची जबाबदारी सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांभाळली. त्यांना भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देत असताना त्यांनी अधिकात अधिक संघटन कौशल्य, अधिकात अधिक अन्यायाविरुद्ध, मूलभूत प्रश्नाविरुद्ध संघर्ष करावा. आता विश्वकर्मा जी पंतप्रधान नरेंद्रजी योजना, मोदी साहेबांची योजना आहे, त्याचंही गल्ली गल्लीमध्ये, वार्डा वार्डामध्ये ते योजना राबवत आहेत. येणाऱ्या काळात मतदार नोंदणीचा असेल, आधार कार्ड असेल, वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. पण नेते मंडळी जर सगळ्यांनी एक होऊन जर साथ दिली तर देवीदास काळे हा एक लातूरचा एक समर्थ पर्याय ठरू शकतो म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मित्र हो, शेअर करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा, विचार करा, कॉमेंट करा. शेवटी घराणेशाही मोडीत काढायची म्हणत असताना देशमुखाची मोडीत काढायची आणि पाटलाची आणायची असं नाही, तर एक आम आदमी, सर्वसामान्यातला युवक, धडपडणारा, अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालणारा आणि सकारात्मकतेनं विकासात्मक आणि विधायक भूमिका घेणारा याचा धन आपल्या मित्र सर्वांचे आज देवीदास काळे यांचाही विचार व्हावा. त्यांनी त्यांच्याकडे ती क्षमता, कुवत, ताकद आहे आणि लोकांना दाखवून द्यावं की भारतीय जनता पक्ष हा हाय लेवलला मॅनेज होणारा नाही, नसता बऱ्याच वेळा उलट सुलट घडताय. म्हणून हेही एक नाव, विविध नावामध्ये हेही एक नाव टॉप नंबर एक वर राहू शकतं असं आम्हाला वाटतं. धन्यवाद, नमस्कार.